काय रे, काय रे बेटा, काय झालंय? काय झालं तुला? काय म्हणले कोण? कोण काय सतीलय मला सांग. हा सांग मला नीट नीट, काय झाले, काय झाले सांग, सांग मला. कोण काय म्हणले? दीदी काय म्हणले का? हा दीदी काय म्हणले? काही बघू दे. काय काय दुधू काय पाहिजे? दुधू पाहिजे? दुधू झुजू काय दुधू काय आणलंय मम्मीनं? तशा बोयला बा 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 सीताफळ आणलंय. अरे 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 I I I I I सकू लगेच सीताफळ उचलली बाबा. छान छान. हा बघू पिलू, बघू तोंड जरा. अरे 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 छान छान दिसालय की हो. वा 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 वा, तोंड बी चांगलं दिसालय आणि सीताफळ बी चांगलं दिसालय. त्याच्या बायला निसून बारकच दिलंय हो. हा चांगला आहे का सुकू? हा गोड लागालय का? होय ए गोड लागाले? हा लाग ना तसं आता घाण करून टाकते आता सुकू. हा काय काय हा कसं लागाले? छान लागाले, छान लागाले का? बघू दे, बघू दे. हिला नको रे बाबा, हिला नको नको नको, लागलंय. हा काढ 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 काढ. खा चाटून बोट खा. हा आई म्हण ग पिलू. बाबा, mummy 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 म्हण. मिमी, दीदी, पवित्रा दीदी, दीदी, पवित्रा दीदी, पवित्रा दीदी म्हण. हा दीदी कुठे गेली माय? दीदी कुठे गेली आपली? कुठे गेली दीदी? कुठं? भूर गेली, भूर गेली. कुठे गेली? मम्मी हाय इथंच. मम्मी आहे रे. हो इकडे बघ. फ्लँकीस दे बरं मला, फ्लँकीस दे. आई तशी नसते हो, अशी दे, तशी तशी. हां काय रे, काय काय द्या? पाणी काय पाहिजे? पा म्हणू नको, पप्पा म्हण. दुधू द्यायची, दुधू मागायला रे, दुधू द्यायचे का? हा बरं नीट बस, नीट बस. काय म्हणालय की काय नाही की काय? बर बर देऊ देऊ.
बर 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 बर. बाय कर का आता, बाय कर, बाय कर सखू. ए दुधू, अरे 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 अरे, हो काय ह्याला म्हणालोय दुधू. आता मी आणलं दूध काय, हा 1 लिटर आहे बघा 70 रुपयाचं इथं गंगाखेडचा भाव आपल्या. काय रे काय रे, अरे दुधू राहू दे, पाडशील. द्या चॉप चॉप चॉप, बस गर्दा करायचा नाही. काय पाहिजे तुला? काय काय चाले की काय नाही की काय म्हणा? दुधू द्यायची तुला, घे दुधू घे, घे घेऊन टाक, टाक घेऊन थंडगार घे, पडून टाक खाली, आपट आपटशील नाही तर माय खरंच. सकू तसं कर ना, गुणाशी आहे. हां तिला मजा करायची अशी आहे. आबा बाबा आता उचल ना का, आता जमना गेले, पडशील नाही तर. वड घे घे घे, सांडत्या सांडत्या. सकू टाटा म्हण ग, बाय बाय टाटा, उद्या भेटूत, उद्या भेटूत. आता आम्हाला खेळू द्या दुधासोबत. होय दुधासोबत खेळू द्या का? इकडं वर बघून बोल. हा बाय बाय म्हण आता.